सर, हैदराबाद गॅझेट आता जर लागू केलं तर काय होऊ शकतं?
मूळ असं आहे की हैदराबाद गॅजेट मराठा आरक्षणासाठी सध्या जी काही मागणी होते, तर हैदराबाद गॅजेटियर म्हणजे काय आणि त्या त्यामध्ये काय घेतलेलं आहे किंवा काय आहे हा मुद्दा ज्यावेळेस आपण पाहतो तर त्यावेळेला सतराशे चोवीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस म्हणजेच पहिले दोन वर्ष भारत सु पूर्ण स्वातंत्र्य असताना हा मराठवाडा स्वातंत्र्य नव्हता. हा स्वातंत्र्य झाला एकोणीसशे अठ्ठेचाळीसला, सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस, म्हणजेच एकंदर इथं निजामाची सत्ता होती. तर निजामाच्या बाबतीतले एक मुद्दा घेतला तर निजामाचंही दरवर्षी इंग्रजांच्या प्रमाणे दर जे गॅजेटर व्यवस्थितपणे असायचे प्रत्येक जिल्ह्याचे, त्याचबरोबर त्यांचा सेन्सस रिपोर्ट दरवर्षी असायचा. तर त्यानुसार एकोणीसशे नऊचं गॅजेटरचा या ठिकाणी जो काही मुद्दा चाललेला आहे सध्या, तर एकोणीसशे नऊचं जे निजाम गॅजेटर आहे त्यावेळेला मराठवाड्याचे पाच जिल्हे होते. तर पाच जिल्ह्यामध्ये आजचा धाराशिव म्हणजे त्या कालखंडातला उस्मानाबाद जिल्हा हा एकमेव जिल्हा असा होता की हा गुलबर्गा विभागामध्ये मोडत होता. जे आजचे विभाग असतात तसं कमिशनर ऑफिस, तर गुलबर्गा विभागामध्ये मोडत असताना गॅजेटरमध्ये नोंदी काय असतात मग, तर तिथल्या असणाऱ्या प्राणी पशा पक्षापासून ते विहिरी की ते सर्वांची नोंद व्यवस्थितपणे घेतलेली असते, आजही असते त्यावेळेला असते. तर त्यानुसार ज्यावेळेस लोकसंख्या सांगितलेली आहे पान नंबर दोनशे बासष्टवर आपण तत्कालीन उस्मानाबाद म्हणजे आजचा धाराशिवचा आढावा घेऊया. पान नंबर दोनशे बासष्टवर जात आणि त्यांचा व्यवसाय काय याची नोंद आहे. तर या उस्मानाबादची किंवा धाराशिवची त्यावेळची लोकसंख्या सांगितलेली आहे एक लाख शा दोन लाख पाच हजार. दोन लाख पाच हजार लोकसंख्या सांगितल्यानंतर मग जात कुठली, प्रत्येकाच्या जाती वेगवेगळ्या प्रकार दिले आहेत. तर मराठा आणि कुणबी आज जो विषय होतो तर तसं या गॅजेटरमध्ये मराठा कुणबी वेगळं केलेलंच नाही आहे. तर दोन लाख पाच हजार मध्ये त्याला म्हटलेलं आहे मराठ्यांना कुणबी मराठा. दोन लाख पाच हजार म्हणजे एकूण लोकसंख्येच्या अडोतीस टक्के सांगितलेले आहे. तोच मुद्दा येतो बीडमध्ये. बीडमध्ये आपण गेलो तर तिथं लोकसंख्या सांगितलेली आहे मराठ्यांची एक लाख शहाण्णव हजार आणि तिथं मराठा कुणबी शब्द वापरलेला आहे. म्हणजे कुणबी मराठा इथं दोन्ही ठिकाणी वेगळं केलेलं नाही. हा या असणाऱ्या गॅजेटरचा गाभा आहे. मग आपण पाहूया मुद्दा की आज जी मागणी होते की सरसंगट गॅजेट लागू करा, याचाच अर्थ हाच होतो की मराठा कुणबी वेगळं केलेलं नाही. मग कुणबी मराठा म्हटलंय आणि बीडमध्ये मराठा कुणबी म्हटलंय. मग हा मुद्दा कुठं लागू ठरतो? एक जून दोन हजार चारला माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि जो विजयसिंग मोहिते पाटील जे आहेत तर त्यावेळेला उपमुख्यमंत्री आहेत, एकाच जिल्ह्याचे दोघं जण आहेत. तर त्यांनी एक जून दोन हजार चारला जो हाच मुद्दा विदर्भामध्ये लागू केला. तिथं असणाऱ्या जे काही अध्यादेश आहे किंवा जे काही जातीनिहाय आरक्षण दिलेलं असतं त्याच्यातलं जी काही त्र्याऐंशी क्रमांक आहे, अनुक्रमांक त्र्याऐंशी मध्ये एक जात आहे, तर ती दिलेली आहे कुणबी. मग कुणबीमध्ये काय काय घेतलेलं होतं मूळचं घटनेमध्ये, मग त्याच्यामध्ये कुणबी जे काय असेल, पाटीदार असेल किंवा लेवा पाटीदार असेल, म्हणजेच आजचा जो काही खानदेश आहे, खानदेशातल्या तिथं असणाऱ्या मराठ्यांना ज्याला आपण लेवा पाटीदार म्हणतो, तर यांना ज्याप्रमाणे आरक्षण देण्यात आलेलं होतं, तर तशाच प्रकारचा मुद्दा त्यांनी काय केलं, पुढं घातला आणि त्याच्यात दुरुस्ती केली एक जून दोन हजार चारला सरकारनं, आणि मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा यांना सुद्धा ओबीसी मध्ये त्या ठिकाणी घातलेलं आहे दोन हजार चार साली. मग आता राहिला विषय कुठला, विदर्भाला सरसंकट आरक्षण दिलं, वास्तविक पाहता त्याच्यामध्ये आपल्या मराठवाड्यातल्या याच मी सांगतो त्या गॅजेटियरचा वास आहे किंवा त्याचे ते लागू केलं असं सुद्धा म्हणावं लागेल, कारण तुम्ही दुरुस्ती तशी केली, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी दुरुस्ती केली. मग तुम्ही ऑलरेडी जर खानदेशाला दिला असेल, जर विदर्भाला दिले असेल आणि मूळचं कोकणामध्ये आहे कुणबी मराठ्याला दिला असेल, राहत होता कुठला विषय, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात राहत होता, हे लागू करायला तुम्हाला अडचण काय होती? म्हणून आज जी मागणी चालू आहे की हा जो काही निजामाचं गॅजेटियर लागू करा, तेच गॅजेटियर आहे की इथं मराठा आणि कुणबी वेगळं केलेलं नाही आहे. मग कुणी प्रश्न उपस्थित करेल की निजामाचं दो एकोणीसशे नऊचं गॅजेटियर तुम्हाला चालतं का, असा जर कुणी मुद्दा उपस्थित केला तर त्याच्याकरता सुद्धा आपल्याकडे उत्तर आहे. जर तुम्हाला निजाम गॅजेटियर चालत नसेल एकोणीसशे नऊचं, तर आज महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं जे प्रशासन चालतं, मंदिरातलं अंतर्गत धार्मिक प्रशासन चालतं, तर तेच एकोणीसशे नऊच्या निजाम गॅजेटियरनुसार त्याला देवले कवायत नावाचा एक कायदा केला होता निजामानं, त्याच्यानुसार आज मंदिर चालतंय. जर मंदिर चालत असेल किंवा निजामाचा कायदा एक ठिकाणी चालू होतो, लागू होतोय, तर अन्य ठिकाणी लागू व्हायला काय अडचण आहे? म्हणून जी मागणी चालू आहे सध्या की विदर्भा आपलं सॉरी मराठवाड्यामध्ये निजामाचं गॅजेटियर लागू करा आणि त्याच्यातल्या नोंदी जर पाहिल्या आपण तर तिथं मराठा आणि कुणबी वेगळे केले नाही, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. म्हणून मराठा कुणबी आणि कुणबी मराठा असं वेगळं न करता जसं विदर्भानं एक जून दोन हजार चारला सरसंकट आरक्षण दिलं तशाच प्रकारे मराठवाड्याला सुद्धा द्यायला हरकत नाही असं माझं मत आहे.
सतरा सप्टेंबरपर्यंत मराठवाड्यातील मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरनुसार कुणबीचे नोंदी द्याव्यात अशी विनंती ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी तीन सप्टेंबर रोजी केली होती. एक निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनावरती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तत्काळ प्रस्ताव सादर करावा अशी असा शेराही लिहिला होता, सही केली होती. परंतु त्याआधी एकोणतीस ऑगस्ट रोजी माननीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या सोबत माझी भेट झाली होती, बैठक झाली होती आणि त्याही दिवशी मी मनोजदादांना विनंती केली होती की ही मूळ मागणी आपण घेऊन आंदोलन सुरू केलं होतं. सरसकट महाराष्ट्र, महाराष्ट्रातील मराठ्यांना कुणबी आणि सगळे सोयरे या संदर्भानं काही कायदेशीर पेच दिसायला लागलेले आहेत. आपण जर मराठवाड्यातली मराठ मागणी जर पुढे घेऊन रेटून घेऊन जाऊ शकलो तर आपल्या मराठवाड्यातल्या मराठ्यांवरचा अन्याय दूर होईल अशी विनंती त्यांना चर्चा आम्ही केली होती आणि त्यांचंही त्याला सहमती होती. आणि मनोजदादांचं एक म्हणणं आहे की बाबा आधी हैदराबाद गॅझेटियर झालं तरी आपण सातारा आणि पुढच्या दुसऱ्या बॉम्बे गॅझेटचं करूया, पण पहिली अट हैदराबाद गॅझेटियर झालं पाहिजे, त्यानंतर टप्प्याटप्प्यानं आपण पुढचे घेऊन करून घेता येतील. आणि महाराष्ट्रातला हा जो काही मराठा समाज आहे हा पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ ह्या मराठवाड्यातला आणि मराठवाडा ह्या महाराष्ट्रातले ह्या मोठ्या भागामध्ये कुणबी आणि मराठा वेगळे समजले जात नाहीत. त्यामुळं फक्त कायदेशीर आणि कागदोपत्री अडचणी, पुराव्याच्या अडचणी हे मराठवाड्याशी संलग्नित आहेत. म्हणून हैदराबाद संस्थांमधील वेगवेगळे डॉक्युमेंट्सचा आधार घेऊन आपण मराठा समाजाला कुणबी गृहीत धरून ओबीसी आरक्षणाचा लाभ देऊ शकतोय अशी भूमिका पुन्हा एकदा महाराष्ट्रात जोर धरू लागलेली आहे. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहेत आणि ते करतील अशी आशा आहे. जोपर्यंत लेखी स्वरूपात येत नाही तोपर्यंत आम्ही मराठा समाज हा सावध राहणार आहे. आणि ज्या दिवशी हैदराबाद गॅझेटेडचा विषय संपेल त्या दिवशी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पाठीमागं इथला तमाम मराठा समाज आणि इथले सगळे बहुजन लोक माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहू.